कणकवली शहरात बस स्टँडसमोरील ब्रिजखाली लावण्यात आलेली हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर ही दुचाकी बुधवारी सायंकाळी चोरीस गेल्याची घटना घडली आहे. गाडी मालक अशोक गुरव हे वैभववाडीमध्ये एका शासकीय कार्यालयात कामाला असून ते नेहमीप्रमाणे गाडी लावून आपल्या कामास गेले होते. यावेळी संध्याकाळच्या सुमारास एका युवकाने बस स्टँडसमोरील ब्रिजखाली असलेल्या गाड्यांची पाहणी केली. त्यामध्ये कोणती गाडी हँडल लॉक नाही आहे याची तपासणी केली. नंतर तेथे थांबून वायर काढल्या आणि गाडी चालू करून ती घेऊन तो निघून गेला. हे सर्व सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाले आहे. पण याआधी काही दिवसापूर्वी असाच एक डंपर देखील चोरट्याने चोरून नेला होता. त्याचा अजून तपास कणकवली पोलिसांना लावता आलेला नाही. त्यामुळे कणकवलीमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट वाढत असल्याचे दिसून येत आहे. तर पोलिसांच्या हातावर भरदिवसा तुरी देऊन गाड्या चोरी होत असताना पोलीस याचा तपास लावू शकत नसल्याने पोलिसांवर नामुष्की ओढवली आहे. मात्र पोलीस प्रशासन या चोरट्यांचा छडा कधी लावणार असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. दरम्यान कणकवली पोलिसांकडून तपास सुरू आहे अशी माहिती दिली जाते. एलसीबीचे पथक देखील कणकवलीत याबाबत तपास करून गेले. राधानगरीपर्यंत यापूर्वी चोरीला गेलेला डंपर गेल्याचे धागेदोरे पोलिसांना लागले. मात्र त्यापुढे पोलिसांच्या हाती अद्याप काही लागलेले नाही. त्यामुळे कणकवलीत अशा प्रकारे वाढलेल्या गाड्या चोऱ्यांच्या प्रकारावर कणकवली पोलीस आता काय भूमिका घेणार ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे. दरम्यान गुरव यांच्या मालकीची दुचाकी चोरून घेत असतानाचे सीसीटीव्ही फुटेज हाती आले असून ही दुचाकी भर दिवसा कशाप्रकारे चोरीला गेली व याबाबत गाडी मालक यांनी काय दिली आहे प्रतिक्रिया पहा.
नेहमी माझे भाऊ अशोक गुरव हे नेहमीप्रमाणे एस समोर गाडी पार्क करून ते वैभववाडी या ठिकाणी शासकीय कार्यालयात कामाला असल्यामुळे त्या ठिकाणी ते गाडी पार्क करून नेहमी जात असतात. तसंच काल त्यांनी नेहमीप्रमाणे गाडी पार्क केली आणि वैभववाडी या ठिकाणी ते आपल्या कामानिमित्त निघून गेले. संध्याकाळी येऊन पाहतात त्यात त्या ठिकाणी ती गाडी त्यांना तिथे आढळली नाही. त्यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सर्वजण येऊन त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये गाडीची पाहणी केली, परंतु कुठेही गाडी ती आम्हाला सापडली नाही. त्यावेळी समोरच असलेले एक शी सीसी फुटेज आम्ही त्यांना विनंती केली, त्यांनी ते आम्हाला दाखवल्यानंतर त्या ठिकाणी एक युवक युवक म्हणजे तरुण मुलगा आहे, तो तो सगळ्या गाड्यांची तो त्या ठिकाणी तपासणी करतो आहे की कुठच्या गाडीला हँडल लॉक आहेत नाही आहेत. आणि हे बघत असताना त्यांनी ह्या गाडीचे गाडी मागे घेतली ओढून आणि वायर तोडून त्याने त्याच्यावरती असलेलं हेल्मेट त्याने बाजूच्या गाडीवरती ठेवलं आणि तो गाडी घेऊन सरळ निघून जात आहे. त्यानंतर आम्ही हे कळल्यानंतर आम्ही रात्री साडेदहा वाजता कणकवली पोलीस या ठिकाणी गेलो, स्थानकात गेलो. त्या ठिकाणी कंप्लेंट आम्ही दर्ज केलेली आहे. परंतु मला असं वाटतंय की त्याचवेळी जर पोलीस स्टेशनमधून जर ताबडतोब त्या ठिकाणी जर कारवाई केली असती तर रात्रीसुद्धा ती गाडी सापडू शकली असती असं आम्हाला वाटते आहे. परंतु त्या ठिकाणी रात्री त्या पद्धतीने तिथे आम्हाला सहकार्य मिळालेलं नाही आहे. यापूर्वीसुद्धा अशा कणकवली शहरामध्ये सातत्याने या ठिकाणी गाड्या चोरीचा प्रकार या ठिकाणी होत आहे. वारंवार आम्ही टी व्हीच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं पाहत आहोत. परंतु ह्या गोष्टीला आळा बसणार कधी आणि कणकवली पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी ह्या ठिकाणी लक्ष देतील का आणि गाडी व्यावसायिक जे आहेत किंवा अन्य व्यावसायिक जे आहेत यांना या ठिकाणी संरक्षण असं मिळेल का असं आम्हाला या ठिकाणी विचारायचं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.